अर्थसंकल्पाच्या वेळी बाप्पा आणि आम्ही संसदेत होतो. म्हणजे संसदेमध्ये या अधिवेशनामध्ये तुम्हा बीडकरांना सगळ्यांना, बीड लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल. म्हणजे आम्ही फक्त वाट बघत असायचो, बाप्पा कधी बोलणार आहे, कारण बाप्पा मला बोलायचंच आहे हा हट्ट बाप्पाचा प्रत्येक दिवशी असायचा. रोज सुप्रिया त्यांच्या मागे लागायचा, आता मला बोलायचंय, आता मला बोलायचंय. आणि बोलत असताना मग बाप्पा रेल्वे विषयी बोलले. बाप्पा बीडला विमानतळ मागणारा पहिला खासदार असेल तर बजरंग बाप्पा सोनवणे. ऊसतोड कामगारांच्या विषयी बाप्पा बोलले. म्हणजे महामहिम राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलत असताना साहेब मी मुद्दा उपस्थित केला होता की बीड परळी नगर हा जो रेल्वे मार्ग आहे, रेल्वेने जवळपास चौदा वर्ष प्रलंबित ठेवला, पण हा तो पठ्ठ्या आहे का शिरूर पर्यंत रेल्वेची ट्रायल झाली आणि आज तुम्हाला अभिमानाने सांगतायत का डिसेंबर पर्यंत रेल्वे आणून दाखवणार. याला ताकद म्हणतात. हा तुमचा प्रत्येकाचा विश्वास.